हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आत्तापर्यंतचे ब्लॉग तुम्ही पाहिले असणारच आहात की आपल्याकडे लग्न होतं आणि छान असे लग्नाचे व्हिडिओ जे होते ते मी चॅनलला अपलोड केलेले आहेत. जे कोणी पाहिलं नसेल, जे पहिल्यांदा माझा व्लॉग पाहत असणार, तर आधी ते व्लॉग जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की पाहुणे कोण आहेत आणि कुठून आलेले आहेत ते. तर सगळेच जण सत्यनारायणच्या दुसऱ्या दिवशी माझ्याकडे आलेले होते, कारण मी आधी आम्ही दोघंजण त्यांना घरी येण्याचं आमंत्रण जे आहे ते सांगून आले होते की सगळेजण घरी या म्हणून, कारण की काही निमित्तानेच येत असतात पाहुणे, असे नेहमी नेहमी येत नाही आणि त्यामुळे मग ते सायंकाळी आलेले होते. चहा पाणी वगैरे आमचा सगळा झालेला होता आणि त्यानंतर म्हटलं आता जेवणाचा टाईम झालेला आहे, तर सगळेजण जेवणं करूनच जाल. तर या ठिकाणी मग 4-5 दिवसापासून कसं आहे ना की जेवणातलं सगळं गोड खाऊन खाऊन सगळ्याचीच तोंडं जरा जास्तच गोड झालेली होती, म्हणून मग सगळ्यांनाच तिखट खायचं होतं. आणि तिखट म्हटलं म्हणजे मग नॉनव्हेज, कारण की सगळेच नॉनव्हेज खाणारे आहेत. आणि पहिले म्हणजे तुम्हाला कळलं असेल नसेल तर हे सर्वजण आहेत, ह्या आहेत यांच्या मामी बहिणी आणि त्यांची मुलं आणि मुली, ते सगळेजण आलेले होते. तर सगळ्यांना बोललो होतं तर काही आलेले आहेत तर काही आलेले नाही आहेत. तर असो, तर छान असं मी चिकनची या ठिकाणी रेसिपी केलेली आहे. काहींना पुलाव खायचा होता तर काहींना भाजी खायची होती. मग सगळ्यांच्या मताने मग छान अशी चिकनची या ठिकाणी मी रेसिपी केलेली होती. त्यासोबत होता भात आणि चपाती, कारण की पुलाव हा काहींना नको होता तर काहींना भाजी खायची होती त्यामुळे. आणि खूप छान असा स्वयंपाकही झालेला आहे आणि व्हिडिओ पण झालेला आहे. तर व्हिडिओ हा नक्की कंटिन्यू पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. तर आता पाहूया मग आजचा व्हिडिओ.
तिच्या माझं लक्ष नाही.
इथे खाली घर आहे एकदम.
तुला आधी आमटी भात देऊ का बेटा?
घर आहे, रस्ता आहे खाली.
हा.
चल खाली. ते खाणार आहे खाली रे.
काय खाली?
रूम आहे का नाही खाली?
मला काय माहिती.
नाही माहित तुम्हाला. टाकी, टाकी.
मोटर आहे तिथे.
चल बेटा, तुझ्या मामा साईडला बस. पोरं जेवढे बसेल तेवढे बस. पोरीला पण बोलवा.
रूम म्हणे, पाणी टाकी ना रे.
हो, तिला द्या.
बाहेर जायचं.
तू जाते का मग इथं पुढे बसते का?
इकडे बस, इकडे मामाकडे गेले, इकडे. सर तिकडं. पक्केच? इकडे सरकून जा तू थोडासा. हो, पक्केच. सर तिकडे थोडासा. सर.
हा. ओ मामी, आपण सगळेच बसून घेऊ.
हा ना.
दिलं जाईल सगळ्यांना.
हा, ते
बसा बसा. नाही मग बसा, तुम्ही पण करा. मी ते
नाही, मी इथं बसते.
एक एक एक.
असं काय वाटेल का?
नाही नाही, काय नाही.
मग.
काही करा.
बसा बसा बसा.
बोल ना. पाणी.
काय नाही दिलं. मॅथच्या सर आम्हाला कबड्डी खेळायला घेऊन गेले होते ना, मग मॅथचे सर चालले गेले, सोनवणे सरचा पिरियड चालला गेला.
दाखव वाचून.
मग जा, दोघं जण वाचा इंग्लिश. एक एक पाहिजे.
तुला रे तिथे पीस नका टाका तुम्ही.
सगळं खाऊ पाहिजे.
मग.
नितीन दादाला आवडलेलं आहे.
दादाला आवडतं सर्व. हे तिघांनी पहिल्यांदा जेवतात.
आवडले ना. किती जेवण केलं तरी मी माझ्या घरी काय म्हणजे 5 मिनिटामध्ये जेवण करून घेतो.
हा.
आले होते नाही.
हा, तसं. अरे, 3-4 दिवस आता हे खाऊन खाऊन तसं हे होऊन गेलं ना.
सेम मुलगी सारखा हे किन्नर सेम बरं दाढी.
तर या ठिकाणी आमचे छान असे जेवण वगैरे झालेले होते आणि सगळा स्वयंपाक आणि जेवणं होईपर्यंत बराच असा वेळ झालेला होता. आणि लग्नाघरून आलेले होते, तर 3-4 दिवसापासून सारखी झोपही होत नव्हती, थोडासा थकवा पण जाणवत होता त्यांना. आणि मुलं जे होते लहान ते झोपू गेलेले होते, म्हणून मग त्यांना म्हटलं आज राहून जा. तर त्यांनी छान असा मुक्काम केलेला होता. सगळ्यांची अशी छान झोपायची सोय जी होती ती लावलेली होती. आणि त्यानंतर आमच्या चाललेल्या होत्या गप्पा. तर गप्पा झाल्यानंतर तर दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यांची छान अशी झोप झाली होती, सगळेजण फ्रेश दिसत होते. छान अशा आंघोळी फ्रेश वगैरे झाल्यानंतर त्यांना चहा पाणी झालेला होता आणि गप्पा वगैरे करत करत त्यांना छान असे पोहे पण केलेले होते. तर पोह्यांचा नाश्ता वगैरे करून ते जाणार होत्या गावात बहिणीकडे, कारण त्यांच्या बॅगा वगैरे सगळ्या तिकडे गेलेल्या होत्या. त्यामुळे मग तिथून ते जाणार होते डिरेक्टली घरी. तर खूप छान वाटलं सगळेजण आले म्हणून. जरी ह्या यांचे मामे बहिणी आहेत, पण कधी असं लांबचं नातं वगैरे धरत नाही. अगदी हसी मजाक मस्करी जी म्हणतो आपण तशी आहेत. आणि चार चार वेळेस आपल्याला आवाज देतात, आपुलकीने बोलतात. हेच हवं असतं, अजून दुसरं काय हवं असतं नाही का.
चार्जर. हा कुठे गेला?
हो मग चार्जर का मम्मी, चार्जर दे ना बाई मला, दे तू.
आजी म्हणणार तुझी.
आम्ही घ्या ना आमच्याकडनं. गट्टूच्या जागेत तिला देऊन ऐक ना ग.
नाही बा. ती खाऊ कर यामध्ये आणा. हो, सांगा सांगा, चालेल.
ये ना ग आम्ही.
शॉर्टकट आहे ना, असं इकडनं जा, असं इकडनं जा.
घेऊन गेले असते.
हो हो.
शिरपूरला या मामी, सुरतला बी आहे ना.
मग आपण सगळीकडेच जाऊन येऊ, एका ट्रिप काढू.
चला मग. आम्ही रात्री कडे येऊन गेलो होतो.
नाही, आपण सुट्टीमध्ये जाऊ. याला सुट्ट्या राहील ना माताजीच्या. हा, तेव्हा जाऊ.
अगं एवढं आमची एवढं तुम्हाला.
नाही, आम्ही इथं जायचं ना हो.
शिवरला. हा, शिवरला. या तोरमाळला दमनला जाऊ ना. जाऊ ना, जाऊ ना.
येऊ उन्हामध्ये.
फक्त तुम्ही सांगा मग जाऊ. ती येणार आहे एप्रिलमध्ये. हा, ना, त्या चांगल्या सरस्वतीकडे होती ना मी तर.
आपण जाता याची गाडी करून घेऊ. गाडी करून घेऊ.
थोडं मंदिर लागेल, मंदिर. हो.
चला तर मग निघता निघताना एप्रिल मेच्या सुट्टींची नियोजन जे आहे ते झालेलं आहे. बघू किती सक्सेस होतं आहे ते. जाई जाईपर्यंत अगदी हात वरती करून बाय करत होत्या. खरंच खूप भारी वाटलं. मनाने बोलतात, मनापासून बोलतात, आपुलकीने बोलतात. अजून काय हवं आहे? हेच हवं असतं नात्यांमध्ये. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा एकदा भेटेल नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय.